आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पेहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काश्मीर खोऱ्यातील 48 पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय जम्मू काश्मीर सरकारनं घेतला आहे. खोऱ्यातून 87 पर्यटन स्थळं आहेत. इतर स्थळांना योग्य सुरक्षा पुरवल्याचं सरकारनं म्हटलंय. पेहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरात येणाऱ्या पर्यटकांची संख्या लक्षणीयरित्या घटली आहे. श्रीनगर विमानतळावरची प्रवाशांची वर्दळही कमी झाली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जनता वृत्तपत्राच्या 7, 8 आणि 9 या 3 खंडांसह इंग्रजी खंड 4चं मराठी भाषांतर आणि इंग्रजी खंड 2च्या नव्या आवृत्तीचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मंत्रालयात झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीतर्फे जनता खंड 7, 8, 9ची निर्मिती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं महत्त्व लक्षात घेऊन त्यांचे अप्रकाशित आणि प्रकाशित साहित्य पुन्हा प्रकाशित करून सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून देण्याचा शासनानं निर्णय घेतलाय. आतापर्यंत डॉक्टर आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीनं जनताचे 6 खंड प्रकाशित केले आहे. पवित्र चारधाम यात्रा आजपासून सुरू झाली. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी काल या यात्रेच्या व्यवस्थेचा आढावा घेतला. येत्या 2 मे पासून भाविकांना केदारनाथ धामचे दर्शन घेता येणार आहे. यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ या पवित्र स्थळांवर हजारोंच्या संख्येनं येणाऱ्या भाविकांच्या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी उत्तराखंड सरकारनं चोख व्यवस्था केली असून या यात्रेच्या पार्श्वभूमीवर राज्यातही सुरक्षा व्यवस्था कडक करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहे. नागपूरच्या राधिका क्रिएशन्सतर्फे उद्या 30 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजता वनामती सभागृहात संघ गंगा के तीन भगीरथ हे द्विअंकी नाटक सादर करण्यात येणार असून या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय कार्यकारिणीचे सदस्य भैयाजी जोशी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी विविध जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी बालविकास प्रकल्प अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका यांनी दक्षता घ्यावी असं विविध जिल्हा प्रशासनातर्फे कळवण्यात आलंय. जिल्ह्यात बालविवाह होत असल्याचं निदर्शनास आलं तर संबंधितांवर कठोर कारवाईचा इशारा प्रशासनानं दिलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 8:42 ऐकता येईल. नमस्कार.